नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी itihas पाठ क्रमांक 4 वैदिक संस्कृती या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. त्यामधील प्रश्न क्रमांक 1 आहे, पाठातील आशयाचा विचार करून उत्तरे लिहा. पाठ क्रमांक 1 मधील 1 नंबर प्रश्न, वैदिक साहित्यातील विद्वान स्त्रिया. उत्तर लोपामुद्रा, गार्गी, मैत्रेयी. प्रश्न क्रमांक 1 मधील 2 नंबर प्रश्न, वेदकालीन मनोरंजनाची साधने. उत्तर गायन, वादन, नृत्य, सोंगट्यांचा खेळ, रथांच्या शर्यती आणि शिकार. प्रश्न क्रमांक 1 मधील 3 नंबर प्रश्न, वेदकालीन 4 आश्रम. उत्तर ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम. प्रश्न क्रमांक 2, चूक की बरोबर ओळखा. 1. यज्ञात म्हटले जाणारे मंत्र ऋग्वेद. उत्तर आहे चूक. प्रश्न क्रमांक 2 मधील 2 नंबर प्रश्न, अथर्व ऋषींचे नाव दिलेला वेद अथर्ववेद. उत्तर बरोबर. प्रश्न क्रमांक 2 मधील 3 नंबर प्रश्न, यज्ञविधींच्या वेळी मंत्रगायन करण्यास मार्गदर्शन करणारा वेद सामवेद. उत्तर बरोबर. प्रश्न क्रमांक 3, एका शब्दात उत्तरे लिहा. त्यामधील 1 नंबर प्रश्न आहे, वैदिक वाङ्मयाची भाषा. उत्तर संस्कृत. प्रश्न क्रमांक 3 मधील 2 नंबर प्रश्न आहे, विद म्हणजे जाणणे. प्रश्न क्रमांक 3 मधील 3 नंबर प्रश्न, गोधूम म्हणजे. उत्तर गहू. प्रश्न क्रमांक 3 मधील 4 नंबर प्रश्न आहे, घराचा प्रमुख म्हणजे गृहपती. प्रश्न क्रमांक 3 मधील 5 नंबर प्रश्न, श्रेणींच्या प्रमुखाला म्हणत श्रेष्ठी. प्रश्न क्रमांक 4, नावे लिहा. 1 नंबर प्रश्न, तुम्हास माहीत असलेली वाद्ये. उत्तर तबला, वीणा, मृदुंग, बासरी, टाळ, डफली. प्रश्न क्रमांक 4 मधील 2 नंबर प्रश्न, सध्याच्या काळातील स्त्रियांचे किमान 2 दागिने. उत्तर लक्ष्मीहार, नथ, एकदानी, गहूमाळ, चपलाहार, चपलाकंठी, चंद्रहार, नेकलेस. प्रश्न क्रमांक 4 मधील 3 नंबर प्रश्न, सध्याची मनोरंजनाची साधने. उत्तर मोबाईल, टीव्ही, सिनेमा.
प्रश्न क्रमांक 5, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील 1 नंबर प्रश्न आहे, वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये कोणकोणत्या पदार्थांचा समावेश होतो? उत्तर, वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये प्रामुख्याने गहू, सातू, तांदूळ या तृणधान्यांचा समावेश होता. उडीद, मसूर, तीळ आणि मांस हे पदार्थही त्यांच्या आहारात असत. दूध, दही, तूप, लोणी, मध हे त्यांचे आवडते पदार्थ होते. प्रश्न क्रमांक 5 मधील 2 नंबर प्रश्न आहे, वेदकाळात गायींची विशेष काळजी का घेतली जाई? उत्तर, वेदकाळातील लोकांना गायीचे दूध व दुधापासून तयार केलेले पदार्थ आवडत असत. त्या काळात गायीचा विनिमयासाठीही उपयोग केला जाई. त्यामुळे गायींना विशेष किंमत असे. अशा किमती आणि उपयुक्त गायी कोणी चोरून नेऊ नयेत म्हणून वेदकाळात गायींची विशेष काळजी घेतली जाई. प्रश्न क्रमांक 5 मधील 3 नंबर प्रश्न आहे, संन्यासाश्रमात मनुष्याने कसे वागावे अशी अपेक्षा होती? उत्तर, संन्यासाश्रमात मनुष्याने सर्व नात्यांचा त्याग करावा, मनुष्य जन्माचा अर्थ समजावून घेण्यासाठी जगावे, फार काळ एके ठिकाणी राहू नये अशा पद्धतीने मनुष्याने वागावे अशी अपेक्षा होती. प्रश्न क्रमांक 6, टिपा लिहा. त्यामधील 1 नंबर प्रश्न आहे, वेदकालीन धर्मसंकल्पना. उत्तर, वेदकालीन लोकांनी निसर्गातील सूर्य, वारा, पाऊस, वीज, नद्या, पृथ्वी यांसारख्या निसर्गशक्तींना देवता मानले होते. या देवता प्रसन्न होण्यासाठी वेदांमध्ये त्यांच्या प्रार्थना केलेल्या आढळतात. त्यासाठी ते लोक अग्नीमध्ये विविध पदार्थ अर्पण करीत असत. या यज्ञविधीला फार महत्त्व होते. क्रमांक 6 मधील 2 नंबर प्रश्न, वेदकालीन घरे. उत्तर, गवतांचे वेलींचे जाडसर तट्टे विणून त्यावर शेण व माती लिपून कुडाच्या भिंती तयार केल्या जात. घरातील जमीन शेणाने सारवली जात असे. त्या काळी गवताने साकारलेले उतरत्या छपरांचीही घरे होती.
क्रमांक 6 मधील 3 नंबर प्रश्न, वेदकालीन शासन व्यवस्था. उत्तर, वेदकाळात राज्याची रचना ग्रामवसाहती, ग्रामवसाहती समूह, जन व जनपद अशी असे. प्रत्येक विभागाचे प्रमुख अधिकारी असत. पुरोहित व सेनापती हे महत्त्वाचे अधिकारी होते. राजाला मार्गदर्शन करण्यासाठी सभा, समिती, विदथ व जन अशा 4 संस्था होत्या. ज्येष्ठ व्यक्ती व स्त्रिया यांचाही यात समावेश होता. समितीत लोकांचाही सहभाग असे. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.